अंत्यसंस्कार करून मृतदेह खड्ड्यात पुरला होता. मात्र नंतर पोरावर शंका आली आणि आईचा मृतदेह बाहेर काढण्यात आला आणि मग मात्र पोराचं सगळं बिंग फुटलं. गोंदिया तालुक्यातील दासगाव या छोट्याशा गावातून एक अशी घटना समोर आली आहे जी ऐकून प्रत्येकाच्या काळजाला चटका लागेल. खर्चासाठी पैसे न दिल्याच्या संतापातून पोटच्या मुलानेच जन्मदात्या आईची अतिशय निर्घृणपणे हत्या केली आहे. या हत्येनंतर मुलाने अगदी थंड डोक्याने संपूर्ण गोष्ट लपवण्याचा प्रयत्न केला. घरच्यांना आणि नातेवाईकांना सांगितलं की आईचा मृत्यू नैसर्गिक आहे आणि अगदी सगळ्या विधी करून तिचा अंत्यसंस्कार देखील पार पाडला होता. मात्र पोलिसांना संशय येताच मुलाला ताब्यात घेत केलेल्या चौकशीमध्ये मारेकरी मुलाने सत्य सांगितलं आणि या घटनेचं बिंग फुटलं. आता या घटनेत नक्की काय आणि कसं घडलं सविस्तर जाणून घेऊया या माहितीच्या माध्यमातून. नमस्कार मित्रांनो, मी रीमा माझ्या या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर मित्रांनो, गोंदिया तालुक्यातील दासगाव भूस या छोट्याशा गावात भारती सहारे नावाची एक महिला आपल्या मुलासोबत राहत होती. पतीच्या मृत्यूनंतर ती गावातच अंडी विकून आपला उदरनिर्वाह करत होती. काही काळानं तिचा मुलगा नागपूरला जाऊन राहू लागला, पण अधूनमधून तो गावाला यायचा. भारती गेल्या काही दिवसापासून आजारी होत्या आणि अशातच एक दिवस मुलगा गावात आला आणि त्याच दिवशी तिचा मृत्यू झाला. मग मुलाने आईचा मृत्यू आजारपणामुळे झाल्याचं सांगत ताबडतोब नातेवाईकांना फोन करून ही माहिती दिली. कुणालाही संशय येऊ नये म्हणून त्याने पटकन सगळं ओरखण्याचा निर्णय घेतला. यामुळेच दुसऱ्या दिवशी शुक्रवारी दिनांक 27 जुलै रोजी गावातच अंत्यसंस्कार पार पाडण्यात आले. या घाई गडबडीत त्याच्या चेहऱ्यावर दुःखापेक्षा घाई अधिक स्पष्ट दिसत होती. पण सुरुवातीला कुणालाही फारसं काही लक्षात आलं नाही. पहिल्या दिवशी भारती सहारे यांचा मृत्यू नैसर्गिक असल्याचं नातेवाईकांना आणि गावकऱ्यांना वाटलं. त्या आजारी होत्या, त्यामुळे कुणालाही शंका आली नाही. मात्र पोलिसांना मिळालेल्या विश्वसनीय माहितीच्या आधारे या मृत्यूच्या मागे काहीतरी काळंबोरं असल्याचं दाट संशय निर्माण आला. या संशयानंतर पोलिसांनी मृतदेह पुन्हा उकरून शवविच्छेदनासाठी पाठवला आणि त्यानंतर या प्रकरणाचा धक्कादायक सत्य बाहेर आलं. भारतीला तिचा मुलगा वारंवार खर्चासाठी पैसे मागत असे आणि असाच एका पैशाच्या कारणावरून 26 जूनच्या रात्री आई आणि मुलामध्ये जोरात वाद झाला. त्या क्षणी रागाच्या भरात मुलाने आईचा गळा आवळून तिचं डोकं जमिनीवर आपटलं.
तिच्या डोक्यात गंभीर अंतर्गत रक्तस्राव झाला आणि मेंदूत रक्त गोठल्यामुळे त्यांचा मृत्यू झाला. हा दुर्दैवी प्रकार उघडकीस आल्यावर गावात शोक आणि संतापाचं वातावरण पसरलंय. पण ज्या आईने आपल्याला जग दाखवलंय त्याच आईचा अशा पद्धतीने खून करणं ही गोंदियातली काही पहिली घटना नाहीये. याआधी अशाच एका घटनेने गोंदिया हादरलं होतं. मित्रांनो, गेल्या वर्षी गोंदिया जिल्ह्यात सालकेसा तालुक्यात कुणबीटोला गावातून एक धक्कादायक घटना समोर आली होती. या गावात दारू पिण्यासाठी पैसे न दिल्याच्या रागातून एका व्यक्तीनं स्वतःच्या जन्मदात्या आईची हत्या केली होती आणि त्यानंतर स्वतःला संपवून घेतलं होतं. या दुहेरी मृत्यूमुळे संपूर्ण परिसरात एकच खळबळ उडाली होती. या प्रकरणी स्थानिक पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा नोंदवण्यात आला होता. 75 वर्षीय सुलकनबाई बानो आपल्या मुलासोबत म्हणजे 54 वर्षीय लेखराज बनोसोबत कुणबेटोला या गावामध्ये राहत होती. लेखराजला गंभीर दारूचं व्यसन होतं. एकदा लेखराजने आईकडे दारू पिण्यासाठी पैसे मागितले, मात्र सुलकनबाईंनी पैसे देण्यास स्पष्ट नकार दिला. या नकारामुळे चिडलेल्या लेखराजने क्षणाचाही विचार न करता रागाच्या भरात आईच्या डोक्यात कुऱ्हाडीने जबरदस्त वार केला होता. या हल्ल्यामध्ये सुलकनबाई गंभीर जखमी झाल्या आणि त्यांना रुग्णालयात नेत असताना त्यांचा मृत्यू झाला. आईचा जीव घेतल्यानंतर अटक होण्याच्या भीतीने लेखराजने घराशेजारी असलेल्या विहिरीत उडी घेत स्वतःला संपवून घेतलं. शिवाय काही दिवसापूर्वी मुंबईतील वरळी परिसरात देखील अशीच घटना घडली होती. वरळीमध्ये कर्जाच्या तणावात सापडलेल्या एका व्यक्तीने आपल्या वृद्ध आईची तोंड दाबून हत्या केली होती आणि त्यानंतर स्वतःलाही संपवण्याचा प्रयत्न केला होता. मात्र त्याची पत्नी वेळेत पोहोचली आणि त्याला तातडीने रुग्णालयात नेण्याने त्याचा जीव वाचला होता. या व्यक्तीवर मोठ्या प्रमाणात कर्ज होतं आणि ते फेडण्याचा कोणताही मार्ग सापडत नव्हता. अशा अवस्थेमध्ये त्याने स्वतःच्या मृत्यूनंतर वृद्ध आईचं काय होईल या भीतीतून त्याने आधी आईची हत्या केली आणि मग स्वतःलाही संपवण्याचा प्रयत्न केला. या घटनेने त्यावेळी मुंबईत एकच खळबळ उडून दिली होती. तर मित्रांनो, सगळी प्रकरणं फक्त गुन्हेगारीच्या बातम्या नाही, तर त्या समाजाच्या अंतर्मनाला हादरवणाऱ्या खऱ्या घटना आहेत. आई मुलाच्या पवित्र नात्याला जेव्हा पैशासाठी, व्यसनासाठी किंवा तणावामुळे कलंक लागतो, तेव्हा माणुसकीची खरी कसोटी असते. कधी कर्जाचा ताण, कधी व्यसनाचं दडपण, तर कधी अपेक्षाचं ओझं. हे सगळं नात्यांवर इतकं भारी पडतं की जन्मदात्या आईचाही जीव घेण्याचा निर्णय घेतला जातो. या घटनांमधून एक गोष्ट स्पष्ट होते की मानसिक आरोग्य, भावनिक संवाद आणि नात्यांमधील संवेदनशीलता याचा अभाव किती घातक ठरू शकतो. तर मित्रांनो, आई म्हणजे देव, पण आता काळ बदललाय आणि माणूस एवढा घसरलाय की देवाचा गळाच आवळायला लागलाय. गोंदिया असो वा मुंबई, आज वास्तव हेच सांगतंय की नातं नातं राहिलं नाहीये, फक्त गरज उरली आहे. व्यसन, लोभ, कर्ज, पैसा या सगळ्यांनी माणसाला इतकं बधीर केलंय की जन्मदात्या आईचा जीव घेण्यामध्ये आता काही अपराध वाटत नाहीये. बाकी तुमचं या तीनही घटनांबाबत काय मत आहे मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. मित्रांनो, या तीन घटनांवरून एक शब्द आठवतोय, एक व्याख्या आठवते, एक महत्त्वाची पंक्ती आठवते, स्वामी तिन्ही जगाचा, आई विना भिकारी. आणि खरंच या तीनही घटनेमुळे हे समोर आलंय की हे तीनही घटनांमधले जे मुलं आहेत ते आई विना भिकारीच राहिलेले आहेत. आणि ज्या तीन जगाचा स्वामी या मातेला, आईला समजत होते, त्यांचा गळा आवळण्यात, त्यांचा जीव घेण्यात यांना तसभरही काहीच वाटलं नाही. तर तुम्हाला या घटनेबद्दल, या सगळ्या झालेल्या घडामोडींबद्दल काय म्हणणे आहे मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. जाण्याआधी या माहितीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूचं बेल आयकन दाबा, जेणेकरून मी माझ्या चॅनलवर ज्या ज्या महत्त्वाच्या माहिती टाकत असते, नवीन लेटेस्ट अपडेट टाकत असते, त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि एकही माहिती तुमच्यापासून स्किप होणार नाही. त्यामुळे जाण्याआधी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या या बहिणीला पुढे जाण्याचा एक चान्स नक्कीच द्या. भेटूया पुढच्या माहितीमध्ये अशीच दमदार आणि लेटेस्ट अपडेट घेऊन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय आणि नमस्कार.